दौन तालुक्यातील यवतगावात तणावाचे वातावरण व्हॉट्सअप स्टेटसवरून जातीय तेढ पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल यांनी घेतली तात्काळ धाव यवत तालुका दौन जिल्हा पुणे सविस्तर बातमी दौंड तालुक्यातील यवतगावामध्ये आज सकाळपासून तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे कारण ठरले एका युवकाने व्हॉट्सअॅप स्टेटसवर जातीय तेढ निर्माण करणारी पोस्ट टाकली या स्टेटसचा गावामध्ये तात्काळ प्रसार झाल्यानंतर नागरिकांमध्ये संतापाची भावना उसळली यामुळे शहर ते दोनशे जणांच्या जमावाने काही ठिकाणी जाळपोळ करण्याचा प्रयत्न केला इंदिरानगर भागामधील मशिदीवर दगरफेक करण्यात आली काही अराजक तत्वांनी रस्त्यावर उभ्या असलेल्या एका छोट्या टेम्पोची तोडफोड केली या घटनेमुळे गावात भीतीचं आणि तणावाचं वातावरण पसरलं परिस्थिती अधिक बिगरू नये म्हणून यवत पोलीस ठाण्याचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल यांनी स्वत यवत गावात धाव घेतली असून संपूर्ण गावामध्ये पोलीस उपस्थिती वाढवण्यात आली आहे ग्रामस्थांना शांतता राखण्याचे आवाहन करण्यात आले आहे सध्या परिस्थिती नियंत्रणात असून पुढील अनुचित प्रकार टाळण्यासाठी प्रशासन आणि पोलीस यंत्रणा सतर्क आहे सोशल मीडियावर कोणतीही अफवा न पसरवण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे नागरिकांनी शांतता राखावी कायदा हातात घेणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे काय केलं नेमकं त्यांनी ते दरवाजा तोडला दरवाजा तोडला दगडफेक केली का काय दगडफेक केली परिस्थिती झाली काय काय घडले त्याने आता परिस्थिती काय खाली हो आज बारा वाजताचे सुमारास एक बातमी जी आहे पोलिसांच्या समोर आली की एका तरुणाने एका फेसबुक व्हॉट्सॲपवर एक सोशल मीडिया स्टेटस ठेवला आहे आणि तो जो स्टेटस आहे तो ऑब्जेक्शनेबल आहे आणि त्यामध्ये गावाचे काही लोकांचा विरोध आणि ऑब्जेक्शन होता म्हणून त्यांनी पोलिसाला रिपोर्ट केला इमिडिएटली त्या तो तरुण आहे त्यांना पोलिसाने कस्टडीमध्ये घेतला आणि त्याच्या विरुद्ध जे आहे कायदेशीर कारवाई सुरू केली म्हणून त्याच वेळी गावाचे जे लोक त्या ठिकाणी रिपोर्टिंगसाठी किंवा त्याच्याबरोबर आले होते त्याची सुद्धा करण्यात आली की तुम्ही गावात शांतता ठेवा परंतु तेव्हापर्यंत जे हे स्टेटस होता ते ऑलरेडी व्हायरल झाला होता आणि एक इमोशन हायटंड इमोशन एकदम रिस्पॉन्स आला आणि गावाचे लोक जे होते ते देखादेखी एकाचे मागे एक ते रस्त्यावर आले रस्त्यावर येऊन त्यांनी वेगवेगळे वेग ग्रुप करून गावाचे वेगवेगळे भागाकडे जाण्याचा प्रयत्न केला आणि एक दोन ठिकाणी त्यांनी तोडफोड करण्याचा प्रयत्नसुद्धा केला आणि त्याचवेळी जे पोलीस फोर्स आहे इमिडिएटली त्यांनी आमची प्रथम जे पोलीस पार्टी होती त्यांनी रिस्पॉन्ड केला आणि पंधरा वीस मिनटाच्या सुमारास आमची बाकी पोलीस तुकड्या त्या ठिकाणी आल्या आणि त्यांनी ते, ते तरुणाला अहवाल केला सिटीजन्सला अहवाल केला काही लोकाला काही ठिकाणी थांबण्यात आला आ, अशा प्रकारे गावाचं एक तासाचे आत जे आहे ते हे जे घटनाक्रम सुरू झाला होता त्याला शांत करण्यात आला सध्या गाव गावात आपण आता उभे आहात गावात कोणत्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थाचा प्रश्न सध्या नाही आहे शांतता आहे आणि नागरिकाला वाहन आहे की असे प्रकारचे जर कोणी रिमर्स वगैरे येत आहे जसा तुम्ही ऑलरेडीही एका ठिकाणी आपण रिपोर्ट केला होता पोलिसाला पोलीस आपला काम करत होती तर तसे प्रकारे पोलिसावर प्रशासनावर विश्वास ठेवून जर असे प्रकारची घटना समोर येत आहे तुम्ही प्रमाणिक कायदेशीर पद्धतीने जे आहे संविधानिक पद्धतीने आपण ते पोहोच करा पोलिसांना तपास करून त्याला लॉजिकल जाणार पर्यंत कुठल्याही प्रकारचा कायदा व स्वस्थाचा प्रश्न निर्माण केला सर्वा <coughs> ते सर्वात राहून ते असा न करता चांगले नागरिक म्हणून आपल्याला समाजामध्ये शांतता ठेवायची कायदा व स्वस्थाचा प्रश्न निर्माण करायचा नाही असं आमचं नागरिकाला यामध्ये आता सध्या आमची टीम आहे आम्ही सुद्धा आता गावात पेट्रोलिंग करतोय आमची टीम गावात बंदोबस्त सुद्धा करता है एक दोन ठिकाणे काही शेड होते तीनचे शेड वगैरा आहे ते तीनचे शेड एक दोन त्याचा नुकसान झालेला आहे एका ठिकाणी एक, एक वाहंचा सुद्धा नुकसान आहे असे प्रकारचे दोन तीन ठिकाणचे थी आपल्या समोर आलेले आहे त्याचे ऑलरेडी आमची टीम आहे ते त्याला ऑब्जर्व करून रिपोर्ट करत आहेत यामध्ये काही लोक जे आहे त्याचे ते आमच्याकडे आमचे पद्धतीने तपास ते चालू आहे काही लोकाला अहवाल पद्धतीने काही लोकाला सोबत घेऊन बसून पोलीस स्टेशनला बसून अशा पद्धतीने हे शांत करण्यात आले आता सध्या गावात शांततेची परिस्थिती आहे आपण गावात आलो आहे आता आपण गावाच्या मध्यवर्ती ठिकाणात थांबलोय गावात कुठेपणे शिक्षण आहे आपली तर्फे सुद्धा लोकांना अहवाल गेला पाहिजे की कोणा नाही कायदा व सुव्यवस्था किंवा कायदा हा ना घेता शांतपणे सर ज्या ठिकाणी व्यक्तीने इथला नाही असं कळते स्थानिक नाही असं कळते तो बाहेरचा आहे का असं आता यामध्ये यामध्ये या कसा आहे की जसा मी सांगितलं की ती तपास चालू आहे आता तो नेमका राहणारा इथला आहे कधीपासून इथे राहत आहे किती वर्ष झालेले हे सगळ्या गोष्टी तपासामध्ये आपल्याला निष्पन्न होते ओके ठीक आहे ठीक आहे थँक्यू जय